नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार, मल्हार मार्तंड की जय, कडेपठार महाराज की जय अशा जयघोष करत भंडार खोबऱ्याची मुक्त उधळण करत संगमनेरच्या मानाच्या होलम राजा काठीचा शिकरी सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. सालाबादप्रमाणे याही वर्षी माघ पौर्णिमेनिमित्त संगमनेर शहर आणि तालुक्यातील असंख्य खंडोबा भक्त जेजुरीत दाखल झाले होते. संगमनेर तालुक्याच्या वतीने निघालेल्या या मानाच्या होलम राजाच्या काठीची मिरवणूक दुपारी एक वाजण्याच्या सुमारास सुरू झाली. आमदार अमोल खताळ आणि नीलम खताळ तसेच मल्हार मार्तंड देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मंगेश घोणे, विश्वस्त पांडुरंग थोरवे, विश्वास पानसे, गणेश आगलावे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर आमदार अमोल खताळ यांनी सहपत्नीक मल्हार गडावर जाऊन खंडोबा देवाची पूजन करून व अभिषेक करून तळी भंडार केले. तर ही मिरवणूक दुपारी तीन ते सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास मल्हार गडावर पोहोचली. त्यानंतर संगमनेरच्या असंख्य खंडोबा भक्तांनी भंडार खोबऱ्याची मुक्त उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हारचा जय जयकार करत मानाच्या काठीचा शिकरी सोहळा पार पडला. यावेळी मल्हार मार्तंड होलम राजा मित्र मंडळ, संगमनेर सार्वजनिक काटकर मंडळ आणि खंडोबा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आले सदानंदाचा येळकोट येळकोट. बोल सदानंदाचा येळकोट येळकोट.
महिमा जगमोठी हो महिमा जगमोठी, वाघे गजरे शिखरे, वाघे गजरे शिखरे, सोन्यांचे राखी. जय देव जय देव जय जय गुरुलिंगा, ओ जय ब्रह्मलिंगा, जय कर जय कर मंदा, जय कर जय कर मंदा, जय पात्र भंगा, जय देव जय देव गंगा गौरी समेत शंकरा अवतार, ओ राजा अवतार, भानु माळा अनंतदास म्हणतो, अनंतदास म्हणतो भक्त कैवारी. जय देव जय देव जय जय गुरुलिंगा, ओ जय ब्रह्मलिंगा, येळकोट येळकोट म्हणता, येळकोट येळकोट म्हणता, जय पात्र भंगा, जय देव जय
पाया पडलेले बाहेर चला. हो देवा, हो देवा, पुढे सरका ना, साईडला सरका ना, एक जण आहे ना इथं. ए दादा, ए बोला, मागे सरका, चला मागे. चला पाया पडलेले पुढे सरका.
चल दादा, दादा.
ए दादा, ए यांना साईडला घे.
हो बाबा.
ए, बाबा.
दोन मिनिटे.
असं काय करता तुम्ही?
सलवार कुर्ता घालेल. जय मल्हार.
कुमार रे तुला मोदक आवडे गुरुवार प्रेमाची सेंदूर चढते तो लाल रे गजानना, सेंदूर चढते तो लाल रे श्री गजानना, श्री गजानना, तू पार्वतीचा तू कुमार रे, तुला मोदक आवडे आज पूजेचा तो अधिकारी मार रे, तुला मोदक आवडे मार रे. जनार्दनी म्हणे रमापती सेवक गुंपितो हार रे गजानन शिव वर माझ्या मातंग भैरवा. जय देव जय देव मारी शिवावतारा शिवावतारा आरती वाळू या मल्हार देवाची, या मल्हार देवाची दारुके बदल शिवावतारा शिवावतारा आरती वाळू आरती वाळू माझ्या मार्तंड भैरवा. गाठी निंबळे संबळना गायचा उदारा नारळाचा उदारा जय देव जय देव मल्हारी शिवावतारा. बोला मराठा मल्हारी आहे भक्त कैवारी, देव भक्ताचा वैवारी, आदिशक्ती वरदा आदिशक्ती वरदा देवाच्या शेजारी. जय देव जय देव मल्हारी शिवावतारा शिवावतारा आरती वाळू आरती वाळू माझ्या मार्तंड भैरवा. कल्याणाची बाणू आहे हरण्या गळाला आहे हरण्या गळाला, हे गडी बराण हे गडी बराण देवाच्या माझ्या मार्तंड भैरवा. खडक खंडा घेऊन देवा माझा निघाला, देवा माझा निघाला. जय देव जय देव मल्हारी शिवावतारा शिवावतारा आरती हो देवा तुझा गोळ वाजला, अरे गोळ वाजला, नवखंडाचा तुझा नवखंडाचा तुझा गोळ गजला. जय देव जय देव मल्हारी शिव अवतारा, शिव अवतारा, आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या मार्तंड भैरवा. बोल माझे स्तुती गायली खंडेरायाची, माझ्या खंडेरायाची पूर्ण करावी इच्छा. शिव अवतारा, आरती व वाळू काशीला जेजुरीत मान आहे, जेजुरीत मान. ओलम राजा माझा, आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या मार्तंड भैरवा, जय मार्तंड भैरवा. बहुभक्ती तुमचे होलंबे तुमच्या मस्तके तुमच्या मंदिर बांधते मुक्ता पराचा तुराला देव जय खंडेराया ओ जय गुलराया. आरती व वाळू नभावे व वाळू महाराज दया जय देव जय देव. मंगल दैत्य वदले आसुर देवा वदले आसुर ब्रह्मालोकात म्हणजे ब्रह्मालोकात म्हणजे नाथ अनुगार जय जय मातंड वाग्या उदया खंडेवा उदया खंड ऐसे ओलम भक्त ऐसे ओलम भक्त महाप्रचंड. जय देव जय देव जय खंडेराया ओ जय गणपतराया. आरती ओ वाळू नभावे ओ वाळू महाराज जया जय देव जय देव. वाघे मुरळे तुमचे रंगीनाथ देवा सन्मुखनाथ की दोन्ही हाते आर जोतो आर देवा जोतो आरती. अहंकारे करुणे अहंकारे करुणे बोलाती. जय देव जय देव जय खंडेराया ओ जय गणपतराया. महाराज जया ओलम भक्त ऐसे ओलम भक्त ले जडाती मुक्ता राम जावे भक्ती अनुमुक्ती ओ भक्ती अनुमुक्ती. नित्य नित्य देवा नित्य नित्य देवा करणे आरती. जय देव जय देव जय खंडेराया ओ जय गणपतराया. आरती ओ वाळू नभावे ओ माता पिवळा गड किल्ला ओ पिवळा गड किल्ला भंडाराचे उदळण संवरणाचे. मल्हारी मार्तंड महिमा नवखंड गगन कोट बोलवा खंड. शिव मल्हारी मार्तंड महिमा नवखंड गगर गोट बोलवा खंड. चरितकार महाराज लिंग राणी म्हाळसा घेऊन या संग. ऐतवार दिवस माता देवाचा ऐतवार दिवस माता घातला चंदनाचा रोज बसवला पती माणसाचा तुवाचा सोड प्राण्या लटकी माया लाग मल्हारी मातंड होल राजाच्या पाया शुद्ध होईल तुझी काया का भुललासी देवा खंडेराया यावे माझ्या मंदिरी देवा गोरगावी चौकुल बांधला कोट नाही मुंगी जाया वाट देवा नाही मुंगी जाया वाट. भक्तीनाची वाट केली भक्तीना.
ती मुक्ती दिली देवा खंडेराया
यावे माझ्या मंदिरी.
देवा गोरलावी अंतरी आईला बाईला भक्ती काय केली, आईला बाईला देवा पावला. जेजूर गडावर तिने नरसाच्या बाहेर खंडेराया यावे माझ्या मंदिरी देवा गोरलावी अंतरी. ओलम राजाने कडे पटाचे दुर्गड मल्हारीची पूजा काय मांडली, तुपाच्या लावल्या ज्योती पाची रथाची आरती काय केली, आपल्या देवाची आणि पूजा मांडली. काठी आली होलम राजाची, प्रजी झाली भंडाराची. उजवा मान होलम राजाला, उजवा मान होलम राजाला. काठी जेजूरगड शिखराला लाग देवा गोरला का महासागांत महासबती माझी रक्ताची विनंती तर आपण असावे जाऊनी घेई घेई माझी भक्तांना सर्व भक्तांना सुखी ठेव मल्हारी मार्तंड देवा. सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नावाविन, सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नावाविन. जवा कपाळी नसेल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना, जवा कपाळी नसेल माझा दिवस जातो सुना सुना. तू जेजुरीचा मल्हारी, तू जेजुराना सुखी ठेव. मार्तंड मोडावा दैत्य दंड करी दुष्ट लागी दंड भक्ता खंड रक्षित ओम राजा दरबार मल्हारी मार्तंड झाला. या सर्व भक्तांचं आयोपेक्षा अधिक भाग्य ते शिवमल्हारी मार्तंड देवा. शिराचा सव्वा कर एकाचे कुच गर्भाचा आच पन्नास कर वाडा गायकुचे लक्ष्मी वंदे नर्मदा वंदे सदैव कल्याण कर. जय जय खंडोबाच्या
मंदिराला सोन्याचा कळस,
ओम राजाची भक्ती करायला म्हणून अक्षर वंदने गुलाबी माझे सहसा देवा घालावे पोटी करा कृपेची जाय मला जागा द्या मला जागा द्या पायाजवळी.
करू नका आळस. चरणाजवळी,
शिव मल्हार मल्हार उच्चार करिया
गोड नामाचा,
बरोबरे नाम घेता उच्चार याचा भजन करा शिव मार्तंडाचे भोळा कष्टासाठी महादेवान धरला अवतार मार्तंड भैरवनाथा.
शिवशंकर.
बोल बोल सदा आनंदाचा येळकोट. भगम राजा की जय,
कडेपठार महाराज की जय, खालसा बानाई की जय, खंडेराव महाराज की जय. बोल बोल सदाई आनंदा.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.